नमस्कार नमस्कार. आपण सिल्लोड तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागासमोर आलेलो आहे आणि आता तर टायमिंग तुम्ही बघत असाल, अकरा वाजून बावन्न मिनटं झालेले आहे. सिल्लोड तहसील कार्यालयाचं पुरवठा विभाग या कार्यालयाला लॉक लागलेला आहे. आज आज एकोणावीस सप्टेंबर दिव्यांग लोकांचं इथं साखळी उपोषणसाठी या दिव्यांग प्रहार संघटनेच्या स स- संस्थेच्या स पदाधिकाऱ्यांनी सिल्लोड तहसीलला निवेदन दिलं होतं की एकोणावीस तारखेला एकोणावीस तारखेला आम्ही पुरवठा अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहोत.
खोला मग.
आत्ताशी हे ऑफिस ओपन झालेलं आहे. हे दिव्यांग बांधव इथं येऊन बसलेले आहे. यांच्या अनेक समस्या, अनेक प्रश्न आहेत. तर अकरा वाजून बावन्न मिनिटाला सिल्लोड पंचायत समितीचं पुरवठा कार्यालय त्याचे कॅबिन आत्ताशी ओपन झालेले आहे. साहेब आत्ताच आलेले आहे असं वाटतं आहे. बघून घ्या, सिल्लोड तहसील कार्यालयाचा हा सगळा भोंगळ कारभार. हे दिव्यांग लोक अनेक यांच्या समस्या, अनेक प्रश्न इथं घेऊन आलेले आहेत. यांचं साखळी उपोषण एकोणीस तारखेपासून पुरवठा विभाग कार्यालयासमोर आज एकोणावीस सप्टेंबर सुरू झालेलं आहे. आत्ताशी साहेब आलेले आहेत असं दिसतंय. तर आपण अ, घेऊया साहेबांची प्रतिक्रिया. मावशी, सर येऊ का? सर नमस्कार, मी राजू रोजेकर, पत्रकार, संपादक, VIDROHI SAGAR.
नमस्कार, बसा बसा. Okay okay, बसा बसा.
सर, आपलं कार्यालय आत्ता अकरा वाजून बावन्न मिनिटाला ओपन झालेलं आहे.
हां, मी आता जस्ट
आज अ, दिव्यांग लोकांचं आपल्या कार्यालयासमोर उपोषण, साखळी उपोषण त्यांनी ठेवलेलं होतं असं तुम्हाला इंटिमेशन त्यांनी दिलेलं आहे एक सात चार पाच दिवसा अगोदर.
हां हां ॲक्च्युली आता मी पहिले सर्वात पहिले तुम्हाला हे सांगू इच्छितो की आता जस्ट मला इथे रुजू होऊन तीन दिवस झाला.
बर.
आता तुमचे जे काय मागण्या असतात हे ते जे आ- ह्याच्या अगोदर जे मॅडम होते त्यांच्याकडे तुमचं काय निवेदन ते आलं असेल, पण आज रोजी तुमचे काय मागण्या आहेत, काय निवेदन आहे ते तुम्ही मला एकदा सविस्तरपणे सांगा.
बर. बर.
राहिला विषय, जे मी आता ऑफिसमध्ये आलो, जे जिल्हा पुरवठा कार्यालयामध्ये आम्हाला तिथून काही बॅनर्स कलेक्ट करायचे होते, ते बॅनर कलेक्ट करण्यासाठी मी स्वतः तिथे गेलो होतो आणि ते बॅनर घेऊन आल्यामुळे उशीर झालेला आपल्याला इथे ऑफिसमध्ये येण्यासाठी.
हं, हं. बर. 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 बर.
आणि ज्या तुमच्या काही समस्या असतील अपंगाचे हे ते, ठीक आहे, ते एकदा तुम्ही मला सविस्तर माझ्याशी चर्चा करा.
हं. हं, हं.
हे ते काय जे तुमचे काय मुद्दे आहेत, काय मागण्या आहेत, ते मला एकदा तुम्ही सविस्तर पहिले समजून सांगा.
बर. हो, ते तर आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, पण याच्या अगोदर तुम्हाला निवेदन दिलेलं आहे ना, ते सगळं सांगितलेलं आहे ना माहिती आहे.
हम्म, हम्म. नाही, ह्याच्या अगोदर जे
आणि याच्या अगोदर तुम्हाला त्या आम्ही ज्या निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाचा संदर्भ पण दिलेला आहे की आमच्या मागणी काय आहे, कोणतं पत्र आहे.
ओके, ते जे तुमचं जे निवेदन आहे ते ॲक्च्युली माझ्याकडे प्राप्त झालेलं नाही.
मग आता ते तुमच्याकडे कोण देणार ते?
माझा आज तिसरा चौथा दिवस इथे जॉईन होऊन जे तुम्ही ज्या मॅडमकडे निवेदन दिले होते, ॲक्च्युली त्या मॅडम होत्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या, ते त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये वापस गेल्या.
बरं. बरं. बरं.
आता माझी इथे नवीन नियुक्ती नियुक्ती झालेली आहे. तर तुमचे जे काय मागण्याचे जे तुमच्यापाशी फोटोस्टेट कॉपी असेल हे असेल मला ते दाखवा.
बरं.
तुमचे जे काय काय मॅग मागण्यात मला ते क- अं, पाहू द्या.
बरं.
जे नियमामध्ये बसतं, आपल्या शासनाचे जे नियमामध्ये बसते ते तुमच्या मागण्या आपण पूर्ण करू.
बरं, चालेल. Thank you sir. Sir, इथे I P C सरकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी केलेले कायदे लावलेले आहेत आपण काही?
हो.
तर त्या कोणत्या कायद्या अंतर्गत लावलेले आहेत?
कोणत्या कायद्याअंतर्गत म्हणजे?
म्हणजे हे याचं काही परमिशन आहे का आपल्याला?
नाही, तसं आपल्याकडे शासनाचा जी आर आहे, मी तुम्हाला जी आर बी देऊन टाकेल ऑफिसमध्ये.
वरिष्ठांकडून. बरं.
आणि हे आपल्याच पुरवठा ऑफिसमध्ये नाही आहे, प्रत्येक तालुक्याच्या ह्याच्या, म्हणजे मी जिथून पोस्टिंग आलो अमरावती विभागमध्ये रिसोड तालुक्यामधून जिथून मी पोस्टिंग आलो, आमच्या प्रत्येक ऑफिसमध्ये हे I P C कलमच्या ह्याच्यानुसार ते कानून कायद्याचं बोर्ड लावलेलं लावण्यात आलं.
बरं. बरं. हं, हं. बरं. बरं. नाही, I P C बंद झालं ना आता, आता बी एन एस आलं.
हं? नाही, पाहू ना आपण एकदा विचारू, जर वरिष्ठ अधिकारी आपल्याला मदत करत तर आपण रिमूव्ह करू, काही विषय नाही तो मोठा.
बरं. बरं, चालेल, thank you.
तो राशन कार्ड का बोलो उनको ऑनलाइन करने का जो निवेदन दिए हुए वो ऑनलाइन
हे सगळे लोक हे प ह्यांचं म्हणणं आहे की ऑनलाईन झालेलं नाही, सगळ्या लोकांचं म्हणणं आहे.
हं, हं.
यांचं बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की आमचे कार
पुरवठा मिलता नहीं हमारे को दो दो साल हो गए देने को.
नाही, आता तुम्ही म्हणता दोन दोन वर दोन मिनिटं, एक तर तुम्ही बोला किंवा मला बोलू द्या.
सर आप हाँ सांगा.
हे जस्ट आता तुम्ही म्हणता दोन दोन वर्षापासून इथे तुमच्या लोकांचं काम झालं नाही, ऑनलाईन झालं नाही, तर दोन वर्ष अगोदरचं बॅक मी काही सांगू शकत नाही. आज रोजी जी तुमची काही समस्या असेल ती तुम्ही माझ्यापाशी द्या. जे तुमचे काही प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील मला सांगा.
बिलाल
तुमच्या हंड्रेड पर्सेंट त्या अडचणी सर्व दूर केल्या जातील.
सर का बोलना है कि हम जो तो का चार दिन के हुए उनको यहाँ पे आने को, लेकिन
बिलाल.
तुमचे जे काही अड- हे पहा, तुमच्या दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट हे ज्या तुमच्या सुखसुविधेसाठी जे आता आपले कसे काही खूप सारे अ, अ, जे लोक जे असु असुशिक्षित आहेत त्यांना समजा कुणाला वाचता येत नाही, काही होत नाही, कोणते कोणते कागदपत्र कशासाठी लागतात त्या संदर्भात त्यांना काही माहिती नसते.
इससे पहले जो मैडम इससे जो पहले मैडम थे।
त्याच्यासाठी मी जस्ट काल नवीन स्वतः दोन बोर्ड बनवले. नाव कमी करणे, नाव वाढवणे, नवीन शिधापत्रिका, दुय्यम शिधापत्रिका खराब झालेली असेल, हे सर्व त्याची डिटेल आणि त्याच्यासाठी काय जे डॉक्युमेंट लागतील त्याचे दोन मी बॅनर बाहेर लावलेले आहेत, तसं तुम्ही पण पाहिलेलंच असेल.
सर, ते नागरिकाच्या सनद सनद असते ना, ती कार्यालय कार्यालयासमोर लावलीच पाहिजे असं शासनाचं आहे ना.
कोणतं?
नागरिकाच्या सनदेमध्ये येत असतं ते की तुम्ही जे लावलं.
नाही, मला सांगा, ज्या लोकांना माहिती नाही, ज्या लोकांना माहिती नाही की नवीन, दोन मिनिट दोन मिनिट साहेब, दोन मिनिट साहेब, ज्या नवीन लोकांना माहिती नाहीये की आपल्याला नवीन रेशन कार्डसाठी काय डॉक्युमेंट लागतात, नाव कमी करण्यासाठी काय लागतात.
हो हो तुम्ही ते गरजेचं आहे प्रत्येक कार्यालयासमोर फलक लावणे. बरोबर. हं.
आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये दोनशे पाच दुकान आहेत आणि दररोज नाही नाही म्हणलं तर एक हजार पब्लिक आपल्या ऑफिसमध्ये येते आणि प्रत्येकाला आपण प्रत्येकाचे प्रश्न सोडवतो, प्रत्येकाची राय जाणून घेतो, त्यांचे काय प्रश्न आहेत सर्वांची सोडून घेतो.
हो. बरं. बरं. बरं.
प्रत्येकाला आपण इंडिव्हिज्युअलला सांगण्यापेक्षा आपण तिथे बोर्ड लावले.
सिल्लोड तालुक्यामध्ये दोनशे पाच राशन दुकानं आहेत.
हो
प्रत्येक राशन दुकानासमोर आपल्या नागरिकांची सनद, परत त्या राशनधारकांना मिळणाऱ्या सुविधा आणि त्यांच्या याद्या हे लावलेल्या आहेत का?
हो
त्याचे फलक लावलेले आहेत का? त्या टायमिंग त्याचा लावलेला आहे का? राशनचं वाटपचं टायमिंग?
हा, ते सांगतो मी.
जे प्रत्येक शास अ, शासनाचे जे दुकान मंजूर केलेले, जे आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये दोनशे पाच दुकान आहेत, त्यांच्या दुकानामध्ये लाभार्थ्याच्या याद्या हंड्रेड पर्सेंट असायलाच पाहिजे.
हं.
दुकान उघडण्याची बंद करायची वेळ त्याच्यामध्ये असायलाच पाहिजे. जे कार्डधारकाचं नियतन आहे, जसं अ, आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये प्राधान्य कुटुंब योजनेला अ, दोन किलो तांदूळ आणि तीन किलो गहू.
हं.